गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी उपम्याचा नाश्ता बनवत आहे. इथे कढईत रवा टाकला, त्यात थोडंसं तेल टाकलं, मीडियम गॅसवर तो भाजून घेतला, लालसर हो असतो. भाजताना तो कधी पण मीडियम गॅसवर भाजायचा, फुल गॅसवर तो पटकन लागतो. अशा प्रकारे मी तो भाजून घेते. जोपर्यंत लाल बुंद होत नाही तोपर्यंत तो असाच तेलात गरम करायचा किंवा भाजून घ्यायचा. अशा प्रकारे तो लाल मस्त भाजलेला गेलेला आहे. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि मिरच्या कापून ठेवलेल्या आहे. इकडे दुसरा गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं. त्यानंतर कढईत तेल टाकलं, तेल तापवून दिलं. त्यानंतर शेंगदाणे टाकले. शेंगदाणे मस्त लाल भुजून प भाजून दिले, तेलात परतून घेतले शेंगदाणे. त्यानंतर त्याच्यात कांदा ॲड केला. कांदा पण लाल मस्त परतून घेतला. मिरच्या, कढीपत्ता, मस्त लाल होईपर्यंत ते तेलात परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात जिरे, मोहरी आणि हळद ॲड करून घ्यायचं.
त्यानंतर त्याच्यात आपण भाजलेला रवा हा टाकून द्यायचा आणि मस्त एकत्र करून घ्यायचं. जोपर्यंत ते पूर्ण एकत्र होत नाही तोपर्यंत त्यात गरम पाणी ॲड करायचं नाही. तोपर्यंत एकत्र मस्तपैकी हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण तापवलेलं गरम पाणी हे आहे ते त्याच्यात जसं लागेल तसं ॲड करायचं, कारण बारीक रव्याला पाणी हे कमी लागतं आणि मोठ्या रव्याला म्हणजे जाड रव्याला पाणी जास्त लागतं. आता माझा रवा हा मीडियममध्ये होता, लय बारीक पण नाही आणि जाड पण नाही, त्याच्यामुळे मी जसं लागेल तसं ते गरम पाणी त्याच्यात टाकत होते. तुम्ही पण तसंच करा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाका. परत मस्तपैकी हलवून घ्या. असं मोकळं मोकळं सुटसुटीत झाला बघा. आपण जेव्हा पूर्ण पाणी ओततो ना त्या टायमाला तो रवा ना असा चिकट होतो, असा मोकळा सुटसुटीत होत नाही. जसं लागतं तसं पाणी ओतीत जायचं कधी पण रवा करताना. डायरेक्ट पाणी कधीच रव्याला ओतायचं नाही. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकून झाल्यावर त्या एक किंवा दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पूर्ण बारीक गॅस करून बारीक गॅसवर एक दोन मिनटं ठेवायचं. एक दोन मिनटानंतर उपमा रेडी. तुम्हाला नक्की आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक नक्की करा. Bye bye.